रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात पिंपळगाव बसवंतसह नाशिक जिल्ह्यातील आत्तापर्यंत उपलब्ध झालेल्या बाजार समितीचे तसेच अहिल्यानगर येथील आजचे म्हणजे दिनांक 28 डिसेंबर 2024चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज कोणत्या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. तर मित्रांनो, आजही कांद्याच्या भावामध्ये थोडीशी सुधारणा दिसून आलेली आहे. तर पाहूयात नेमके काय बाजारभाव होते. सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे 12,266 क्विंटल कांद्याची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 2201 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2800 रुपये क्विंटलपर्यंत विकला. मनमाड येथे 3100 क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 2000 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2901 रुपये क्विंटलपर्यंत विकला. चांदवड येथे 12,135 क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 2220 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2619 रुपये क्विंटलपर्यंत विकला. येवला येथे 10,000 क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 2050 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2651 रुपये क्विंटलपर्यंत विकला. आंदरसुले येथे 4000 क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 2050 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2360 रुपये क्विंटलपर्यंत विकला. लासलगाव येथे 11,300 क्विंटल कांद्याची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 2370 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2781 रुपये क्विंटलपर्यंत विकला. विंचोर येथे सरासरी कांदे 2300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2700 रुपये क्विंटलपर्यंत विकला. नगर येथे 85,847 कांदा गोण्यांची आवक आली होती. नंबर 1 प्रतीचे कांदे 2700 ते 3300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 2 प्रतीचे कांदे 1800 2700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 3 प्रतीचे कांदे 1100 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 4 प्रतीचे कांदे 500 ते 1100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर जास्तीत जास्त 17 कांदा गोण्यांना 3600 रुपये क्विंटलला बाजारभाव आज नगर येथे निघाला आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.